मुंबई सेंट्रल ते गांधीनगर कॅपिटल दरम्यान धावणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसला आता आणखी एक नवीन थांबा मिळाला आहे. 23 मार्च 2025 पासून ही गाडी आणंद रेल्वे स्थानकावरही थांबणार आहे. काही दिवसांपूर्वी आणंदचे खासदार मितेश पटेल यांनी ही माहिती दिली होती, मात्र रेल्वेकडून अधिकृत घोषणा झालेली नव्हती. आता पश्चिम रेल्वेने अधिकृत नोटिफिकेशन जारी केलं असून गाडी क्रमांक 20901 मुंबईहून सकाळी सुटून सकाळी 10:38 वाजता आणंद स्थानकावर पोहोचेल आणि 10:40 वाजता पुढील प्रवासासाठी निघेल. यामुळे इतर स्थानकांच्या वेळेत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. मात्र गाडी क्रमांक 20902 ही गांधीनगरहून मुंबईकडे येते, तिच्या वेळेत थोडासा बदल करण्यात आलेला आहे. ही गाडी आता अहमदाबादला 2 वाजून 45 मिनिटांनी पोहोचेल आणि 2 वाजून 55 मिनिटांनी सुटेल. तसेच आणंद स्थानकावर 3:30 वाजता पोहोचून 3:32 वाजता पुढे निघेल. परिणामी ही गाडी मुंबई सेंट्रलला आता संध्याकाळी 8:30 वाजता पोहोचणार आहे, जी पूर्वीपेक्षा 5 मिनिटांनी उशिरा आहे. या बदलामुळे प्रवाशांना अधिक सुविधा मिळणार असून आणंद शहरातील प्रवाशांसाठी ही आनंदाची बातमी ठरली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.